राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचं निमंत्रण Uddhav Thackeray आणि Sharad Pawar मिळणार आहे आणि सरकारनं तयार केलेल्या निमंत्रितांच्या यादीत या दोघांचंही नाव असल्याचं समोर आलंय. त्यामुळे लवकरच Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांना हे निमंत्रण मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र निमंत्रण मिळाल्यानंतरही Uddhav Thackeray आणि Sharad Pawar हे कार्यक्रमाला जाणार की त्याकडे पाठ फिरवणार हेही बघणं महत्त्वाचं असेल. आणि निमंत्रणावर रंगलेल्या राजकारणावर संजय राऊत आणि Sharad Pawar काय म्हणालेत बघूया.
आम्ही इथे आमंत्रणाची वाट बघत बसलेलो नाही आहोत. भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम आहे, ती काय पंधरा ऑगस्टची परेड नाही आहे किंवा सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिन सोहळा नाही आहे. खरं म्हणजे तो अशा प्रकारचा कार्यक्रम व्हायला हवा होता अयोध्येमध्ये, पण हा भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम असल्यामुळे अनेक लोक तिथे जाणार नाही. हा पक्षीय कार्यक्रम, हा राष्ट्रीय कार्यक्रम असता तर आम्ही त्यात लक्ष घातलं असतं. पक्षीय कार्यक्रम आहे, त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम होऊ द्या, त्यांच्या पक्षाचा त्यांना झेंडा फडकवू द्या, गर्भगृहात जाऊन फोटो काढू द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. प्रभू श्रीराम सगळ्यांचे आहेत. अशा प्रकारचं राजकारण करून प्रभू श्रीरामाला त्रास होईल, त्यांच्या आत्म्याला त्रास होईल आणि परत ते वनवासात जातील, असं कृत्य करू नका, असं माझ्या त्यांना हात जोडून विनंती आहे.